केस गळण्याच्या समस्येने खूप जण त्रस्त असतात आणि मग इंटरनेटवर त्यावरचे उपाय शोधले जातात. तर आज आपण अशाच एका व्हायरल घरगुती उपायाबद्दल बोलणार आहोत, जो टक्कल घालवण्याचा दावा करतो.
पण मग एक मोठा प्रश्न उभा राहतो की सीताफळाच्या पानांसारखा इतका साधा नैसर्गिक उपाय खरंच टक्कल घालू शकतो का? चला तर मग या दाव्यामध्ये नक्की काय तथ्य आहे तेच आपण पाहूया.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. टक्कल, जी एक खूपच सामान्य समस्या आहे. खरं तर केस गळणं हे अनेकांसाठी एक मोठी डोकेदुखी असते आणि मग याच चिंतेतून सोपे आणि स्वस्त उपाय शोधण्यासाठी इंटरनेटचा आधार घेतला जातो.
आणि मग ह्या शोधातना खूप वेगवेगळे उपाय समोर येतात. आज आपण अशाच एका यूट्यूबवरच्या प्रचंड गाजलेल्या उपायाबद्दल जाणून घेणार आहोत. तर हा उपाय आपल्याला सापडतो जीवन संजीवनी नावाच्या एका यूट्यूब चॅनलवर. त्यांच्या एका व्हिडिओमध्ये असं सांगितलंय की ही पद्धत डॉक्टर स्वागत तोडकर यांची आहे. आणि गंमत म्हणजे या व्हिडिओचं शीर्षकच असं आहे की ते लगेच लक्ष वेधून घेतं. त्यात लिहिलंय, टक्कलवर इतके केस येतील की पूर्ण टक्कल भरून जाईल. आता साहजिकच आहे, एवढा मोठा दावा ऐकल्यावर कोणालाही उत्सुकता वाटणारच.
बरं, मग या उपायामागचा मुख्य घटक आहे तरी काय? चला पाहूया.
आणि आश्चर्य म्हणजे या व्हिडिओनुसार हा संपूर्ण उपाय फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवर आधारित आहे आणि ती म्हणजे आपल्या अवतीभोवती अगदी सहज मिळणारी सीताफळाची पानं.
ओके, आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा उपाय नक्की बनवायचा कसा? चला व्हिडिओमध्ये सांगितलेली पूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजून घेऊया.
तर पहिली स्टेप आहे पानं गोळा करणं. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे साधारण मूठभर ताजी सीताफळाची पानं घ्यायची आहेत.
त्यानंतर दुसरी स्टेप, ही गोळा केलेली पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. म्हणजे काय की वापरण्याआधी त्यावरची सगळी धूळ आणि घाण निघून जाईल.
आणि तिसरी स्टेप आहे पेस्ट बनवणं. ही स्वच्छ पानं आता वाटून किंवा ठेचून त्याची एकदम बारीक गुळगुळीत पेस्ट तयार करायची आहे, जी डोक्याला सहज लावता येईल.
तर बघा, ही आहे संपूर्ण प्रक्रिया अगदी 4 सोप्या स्टेप्समध्ये. पानं गोळा करा, ती स्वच्छ धुवा, त्याची पेस्ट बनवा आणि थेट लावा. या उपायाचं सगळ्यात मोठं आकर्षण बहुतेक हेच आहे की तो कोणीही घरी अगदी सहज करू शकतो. यात काहीच अवघड किंवा किचकट नाहीये.
ठीक आहे, प्रक्रिया तर अगदी सोपी आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की याचा परिणाम काय होणार? जीवन संजीवनी चॅनल नक्की काय अपेक्षा ठेवायला सांगते?
त्या व्हिडिओचा दावा अगदी स्पष्ट आहे की हा उपाय वापरल्याने ज्या ठिकाणी टक्कल पडलंय त्या भागावर केस पूर्णपणे परत उगवतील. हेच ते मोठं आश्वासन आहे जे आपण अगदी सुरुवातीला त्या व्हिडिओच्या शीर्षकात पाहिलं होतं.
तर मग या सगळ्या माहितीमधून आपण काय लक्षात ठेवायचं? 1, हा एक घरगुती उपाय आहे. 2, तो डॉक्टर स्वागत तोडकर यांच्या नावाने सांगितला जातोय. 3, यात फक्त सीताफळाची पानं वापरली आहेत. आणि 4, अगदी सोपी पेस्ट बनवून टक्कल पूर्णपणे घालवण्याचा एक खूप मोठा दावा केला गेला आहे.
आणि हे सगळं आपल्याला एका खूप मूलभूत प्रश्नावर आणून ठेवतं की इंटरनेटवर दिसणारे असे सोपे आणि आकर्षक वाटणारे घरगुती उपाय वैज्ञानिक कसोटीवर कितपत खरे उतरतात, यावर विचार करणं खरंच गरजेचं आहे.